नमोबुद्धाय, जय भीम. बौद्ध विकास तरुण मंडळ व यशोधरा महिला मंडळ सुपेखुर्द यांच्या विद्यमाने सारनाथ बुद्धविहार सुपेखुर्द या ठिकाणी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थिकलश या विहारात दर्शनासाठी आणि पूजनासाठी या ठिकाणी आणण्यात आला. त्यामुळं खऱ्या अर्थानं पुरंदर तालुक्यामध्ये तथागत भगवान बुद्धाच्या हस्तीचा या ठिकाणी आणि खऱ्या अर्थानं त्यांचा स्पर्श या तालुक्याच्या पुण्यभूमीला झाला असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं हे पुण्यकर्म या बौद्ध विकास तरुण मंडळ व यशोधरा महिला मंडळ यांनी केलं, याबद्दल मी पुरंदर तालुक्याच्या आमजनतेच्या वतीनं या दोन्ही मंडळाचं हार्दिक असं स्वागत करतो. पुरंदर तालुक्यातील तमाम बौद्धांना एक महत्त्वाचा संदेश या ठिकाणी देत आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज तथागत भगवान बुद्धाच्या धम्माची आपल्याला नितांत गरज आहे. खरं तर आज युद्ध नको, बुद्ध हवा अशा प्रकारचा विचार संपूर्ण जगाने स्वीकारलेला असताना आणि हा विचार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. म्हणून मी या तालुक्यातील तमाम बौद्ध अनुयायांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं आपण बौद्ध धम्माचं काम खरं तर आपल्या घरातील मंगल कार्य असेल त्याच वेळेस करतो, परंतु बाबासाहेबांनी आपल्याला एक जबाबदारी दिलेली आहे आणि बाबासाहेबांचा एक अनुयायी म्हणून खऱ्या अर्थाने ही धम्म चळवळ गतिमान करण्याकरता तालुक्यातील प्रत्येक बौद्ध बांधवांनी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. धम्मचा प्रचार आणि प्रसार करणं आवश्यक आहे, तरी त्या पद्धतीने सगळ्यांनी तो करावा. बौद्ध धम्माचा प्रसार करताना खरं तर अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी जात असतो. त्यावेळेस त्या ठिकाणी चाललेल्या कार्यक्रमामध्ये आपण त्या ठिकाणीसुद्धा धम्माचा आपण प्रचार करू शकतो. आपण प्रवासातसुद्धा आपले जर सवगणी बौद्ध अनुयायी आपल्याला मिळाले तर त्यांच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हा धम्म प्रचार करू शकतो. शक्यतो आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे आणि ज्या ठिकाणी आपला बौद्ध बांधव जो खऱ्या अर्थानं धम्म चळवळीपासून बाजूला आहे त्याला या चळवळीत आणून खऱ्या अर्थानं ही धम्म चळवळ आपल्याला वाढवता येणं शक्य आहे. तर त्याप्रमाणे सर्वांनी ही धम्म चळवळ वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. तथागत भगवान बुद्धाच्या अस्थी या पुरंदर तालुक्याच्या ऐतिहासिक भूमीत या ठिकाणी बौद्ध विकास तरुण मंडळ असेल किंवा यशोधरा महिला मंडळ असेल यांनी या सारनाथ बुद्धविहारामध्ये दर्शनासाठी आणला. त्यामुळं मी पुन्हा एकदा या दोन्ही मंडळाचं हार्दिक असं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.